दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभेचे अपक्ष उमेदवार किरण मांजरे सर यांची खास मुलाखत ransangharshवर.
नमस्कार, मी प्राध्यापक ॲडव्होकेट किरण मांजरे, दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून बार्शीतून निवडणूक लढत आहे आणि आज मला खूपच आनंद होतो आहे की रणसंघर्ष या वृत्तवाहिनीला मी मुलाखत देत आहे आणि त्या मुलाखतीसंदर्भामध्ये माझे जे मनातील विचार आहेत ते या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचावेत अशी विनंती रणसंघर्ष या वृत्तवाहिनीला करत आहे.
आजपर्यंत महाराष्ट्र शासनाने विविध उपक्रम केलेले आहेत, त्यापैकी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. या योजनेबद्दल आपल्याला काय वाटतं?
अ, सांगायला किंवा विचार करायला किंवा जाहिरात करण्यासाठी ही योजना खूप चांगली आहे. शासनाने या योजनेच्या जाहिरातीवरतीच करोडो रुपये खर्च केलेले आहेत, परंतु लाडकी बहिणीपेक्षा देखील जास्त महत्त्वाचे काही मुद्दे होते, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी होती, शेतकऱ्यांच्या फर्टिलायझर्सवरती जे टॅक्स लावलेत ते टॅक्स नसायला पाहिजे होते, त्याचबरोबर प्रत्येक धान्याला शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव मिळायला पाहिजे होता. अनएम्प्लॉयमेंट जे आहे किंवा बेरोजगारी आहे त्या रो युवकांना युवतींना रोजगार मिळायला पाहिजे होता. अतिशय सांगायला खेद वाटतो की अजित पवारांची एक व्हिडिओ क्लिप पाहिली मध्ये, ज्याच्यामध्ये एक महिला, माझ्या मुलाचं एम ए बी एड झालं आहे, मुलीचं एम कॉम झालं आहे आणि तिला नोकरी संदर्भामध्ये अजितदादाला तिनं विनंती केली, तर दादा त्या ठिकाणी म्हणतात की तू लाडक्या बहिणीचा फॉर्म भर. म्हणजे ज्या मुलीची लायकी एम कॉम करून पंचवीस तीस हजाराची नोकरी करण्याची आहे, त्या मुलाची लायकी शिक्षक होण्याची आहे. मागील वीस वर्षापासून शिक्षक भरती बंद ठेवायची आणि अनएम्प्लॉयमेंट भत्ता चालू करायचा किंवा लाडकी बहीण चालू करायची, ही तर खऱ्या पद्धतीने गरिबांची केलेली चेष्टा आहे. आणि या योजनेमधून खूप सारं जाहिरात करायची, फुकटचे पैसे आम्ही वाटत आहोत, आम्ही कितीही काळजी करत आहोत, परंतु प्राध्यापक भरतीसारखा प्रश्न असेल, प्राथमिक शिक्षकांची भरती असेल किंवा सगळ्याच नोकऱ्यांच्या भरत्या असतील, जिथं गोरगरिबांची मुलं कामाला जात होती त्या सगळ्या भरत्या काय केल्यात शासनाने बंद केलेल्या आहेत. स शेतकऱ्यांच्या मालाचा भाव पूर्णपणे पाडलेला आहे आणि हे सगळं करून जर तुम्ही भीक मागितल्यासारखे दीड हजार आणि हजार आणि पाचशे रुपये देणार असाल तर ही जनतेची केलेली चेष्टा आहे असंच वाटतं.
परंतु आता मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रत्येक क्षेत्रामध्ये जी एस टीचा भडीमार लावलेला आहे. यामधून शालेय पाठ्यपुस्तकं देखील सोडलेली नाही. अगदी महिला जे दर महिन्याला आपले जे
सॅनिटरी पॅड्स.
वापरते, याबद्दल आपल्याला काय वाटतं? त्याच्यावरही टॅक्स आहे.
आता हे काय आहे की असं विचार करा की मेंढ्यांची सभा आपण ठेवलेली आहे आणि त्या सभेमध्ये म्हटलो आपण की तुम्ही काय करा, पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला लोकर गिफ्ट, लोकरेचे स्वेटर गिफ्ट देऊ, तुम्हाला शाली गिफ्ट देऊ, तुम्हाला कंबळ गिफ्ट देऊ. तर प्रॉब्लेम असा आहे की लोकर कुठून येणार आहे, तर मेंढ्यांपासूनच येणार आहे. म्हणजे त्यांचीच लोकर काढून घ्यायची आणि त्यांनाच परत काय करायचं, ते शिवून द्यायचं, असा हा प्रकार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भारत भारतामध्ये इंग्रजांचं सरकार असतानासुद्धा खाण्यापिण्याच्या गोष्टींवरती कधीही टॅक्स लागला नव्हता. या शासनाने खाण्याच्या गोष्टीवरती देखील टॅक्स लावला आहे, छोट्या हॉटेलमध्ये देखील टॅक्स लावला आहे, कपड्यांवरती टॅक्स लावला आहे. ज्या बेसिक गोष्टी आहेत लोकांना की ज्या घेतल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यावरती जर तुम्ही बारा टक्के, अठरा टक्के, काही काही ठिकाणी सव्वीस टक्के जर जी एस टी लावणार असाल तर ते खूपच शोकांतिकेची गोष्ट आहे. आणखीन एक उदाहरण म्हणजे पूर्वी कुठलंही ॲफिडेविट, प्रतिज्ञापत्र करायचं असेल तर शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर चालत होता. आता मध्यंतरी शासनाने काय केलं, कुठलंही प्रतिज्ञापत्र करायचं असेल तर तुम्हाला पाचशेचा स्टॅम्प घ्यावा लागेल. म्हणजे फक्त लूटमार चालू आहे आणि ते आपलेच पैसे वेगळ्या मार्गानं थोडेसे आपल्याला द्यायचे आणि दाखवायचं असं की सगळे तुम्हालाच देतोय आम्ही.
आपण बार्शी विधानसभेसाठी उमेदवार म्हणून आज उभे आहात. आपण निवडून आल्यानंतर आपला बार्शी शहराचा व तालुक्याचा चेहरा मोहरा कोणत्या प्रकारे बदलणार आहात?
मला परत तेच सांगायचं आहे की बार्शी तालुक्याचा जो चेहरा एकोणीसशे नव्वद ऐंशी ते नव्वदच्या दरम्यानचा होता की बार्शीमध्ये खूप सारी प्रगती चालू होती. आपल्याकडं जगदाळे मामा, लोकरे गुरुजी, आपल्या गावामध्ये देखील हायस्कूल सुरू झालं. चौऱ्याण्णवला आमची स्वतःचीच बॅच त्या ठिकाणी बाहेर पडली, त्याच्या आधी तीन चार बॅचेस बाहेर पडल्या. आणि आता जर आपण पाहतोय तर देवगावातली प्राथमिक शाळा बंद पडायला लागली. या सगळ्या गोष्टी, पहिली गोष्ट माझ्या दृष्टीनं आहे की उत्तम दर्जाचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, तेही मोफत. आरोग्य सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे. महिलांना हजार दीड हजार देण्यापेक्षा सुरक्षित आणि असं छान असं वातावरण महिलांना आपण देऊ शकलो पाहिजे, या गोष्टीचा आपण विचार करावा असं मला वाटतं.
बार्शीमध्ये विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांनी आडत दुकाना आडत दुकानदारांसाठी का शेतकऱ्यांसाठी फेडरेशन सुरू केलेलं आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बार्शीचा आडत बाजार म्हणजे महाराष्ट्रातील एक नामांकित आडत बाजार होता की ज्यामध्ये लातूर, उस्मानाबाद आणि शेजारील सर्व तालुक्यातील माल आपल्या तालुक्यामध्ये विक्रीसाठी यायचा.
आणि अतिशय मुक्त आणि मुक्त व्यापाराचं किंवा व्यापाऱ्यांना कुठलीही दहशत नसलेलं वातावरण त्या ठिकाणी होतं. ज्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीनं तो माल खरेदी करू शकत होता. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये बार्शीच्या आडत बाजाराची झालेली वाताहत पाहून त्या ठिकाणचे जे हमाल म्हणून काम करायचे, तोलाई म्हणून काम करायचे किंवा आणखीन काय कर्मचारी काम करायचे, त्या सगळ्यांच्या तर नोकऱ्या धोक्यात आल्याच, परंतु शेतकऱ्याच्या मालाचा पूर्णपणे पाडून घेण्याची पद्धत सुरू झाली. फेडरेशन असं आहे की वेळ गेली निघून आणि तुम्ही परत फेडरेशन चालू केलं, म्हणजे हे शेतकऱ्यांची चेष्टा केल्यासारखं आहे. आजकाल महाराष्ट्र शासनाला आणि बी जे पी सरकारला एक रोग झाला आहे, काहीही काम करायचं छोटं पण त्याची जाहिरात एवढी मोठी करायची, एवढी मोठी जाहिरात करायची की लोकांना असं वाटावं की हे सगळं जे झालं आहे ते आमच्यामुळंच झालेलं आहे. आणि श्रेयवादाच्या मोठ्या लढाईमध्ये काम दोन रुपयाचं आणि जाहिरात दहा रुपयाची, असा हा प्रकार सर्वसाधारणपणे सुरू आहे.
बार्शीमध्ये बार्शी शहराला जो उजनीहून पाणी पुरवठा होतोय तो साधारणतः पंधरा दिवस किंवा तीन आठवड्यातून एकदा होतो. याबद्दल आपण नेमकं कोणत्या प्रकारे नियोजन कराल?
आता पंतप्रधानांनी देखील एक योजना चालू केली होती की प्रत्येक घरी नळ आला पाहिजे आणि रोज नळाला पाणी आलं पाहिजे. आता बार्शीसारख्या शहराची जर ही दुरावस्था असेल तर आमदार आणि खासदार ह्यांना क्रेडिट कशाचं घ्यावं हे तरी थोडं समजलं पाहिजे. उजनी जे आपल्यापासून खूपच जवळ आहे, उजनीचं पाणी लातूरला रेग्युलर जातं आहे, बाकीच्या शहरांना जातं आहे, सोलापूरला जातं आहे. सोलापूरपेक्षा तर आपण खूप जवळ आहेत आणि एवढ्या जवळ असून देखील आपल्याकडं पाण्याचं नियोजन करता येत नाही. याच्यामध्ये मला असं वाटतं की योग्य लोकांना विचारात घेतलं जात नाही आहे. तुम्ही तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. सगळं आपल्याच विचारानं म्हटलं तर तसं होणार नाही. आणि मला जर अपेक्षित यश या निवडणुकीमध्ये मिळालं तर सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न जो असेल तो आपण सर्वांच्या सहकार्यानं, राज्य सरकार, केंद्र सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वांच्या सहकार्यानं आपण तो मार्गी लावू अशी मला शंभर टक्के खात्री आहे.
आपण शेतकरी कुटुंबातील आहात, परंतु मराठा आरक्षणासाठी नेमकं काय कराल?
मराठा आरक्षणाचा हा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे, पण अडचण अशी झाली आहे की शंभर प्रश्नांपैकी नव्याण्णव प्रश्नाला बगल देऊन फक्त एकाच प्रश्नावरती काय केलं जातं आहे, लक्ष केंद्रित केलं जातं आहे. आता मराठे हे पहिल्यापासूनच ओबीसीमध्ये आहेत. आपण ज्यावेळेस वर्णव्यवस्थेचा अभ्यास करतो तर उच्च वर्णामध्ये फक्त ब्राह्मण येतात आणि त्याच्यानंतर सगळेच दलित, इवन शिवाजी महाराजांचा देखील राज्याभिषेक करण्यास ब्राह्मणांनी टाळाटाळ केली होती. आपणाला परत शाहू महाराजांचं प्रकरण माहिती आहे, वेदोक्त प्रकरण. म्हणजे या सगळ्यातून काय सिद्ध होतं की मराठा समाज हा ओबीसीमधलाच समाज आहे. म्हणजे या सगळ्या समाजाने काय करायची तर ब्राह्मणांची सेवा करायची.
आत्ता मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती शेतीवरती अवलंबून होता. प्रत्येकाला दोन एकर, पाच एकर अशा पद्धतीची शेती आहे आणि शेती हेच उपजीविकेचं साधन होतं. एकोणीसशे नव्वदपासून सरकारी धोरणामध्ये एवढे बदल झाले की शेतीच परवडत नाही आहे आणि मग मराठीच्या मुलांना नोकऱ्या, कामं काहीतरी केलं पाहिजे. शिक्षणामध्ये देखील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि नोकरीमध्ये देखील आरक्षण मिळालं पाहिजे. दोन चार टक्के प्रस्थापित मराठे जे आहेत, जे राजकारणात आहेत, जे मोठ्या म्हणजे श्रीमंत आहेत, त्यांना कदाचित त्याची आवश्यकताही नसेल, पण सर्वसामान्य मराठ्यांना मात्र शंभर टक्के आरक्षणाची आवश्यकता आहे आणि ते मिळवण्यासाठी मी प्रयत्न करेल.
आपण बार्शी शहर व तालुक्यातील जनतेला कोणता संदेश द्याल?
माझी बार्शी तालुका आणि शहर संपूर्ण जनतेला विनंती आहे की आपण निवडणुकीमध्ये निवडून उमेदवार निवडून देताना अशा साध्या गोष्टी ज्या आहेत की ज्याच्यामध्ये ईर्ष्या, घमंड, एकमेकाचे हेवे दावे किंवा जात याचा विचार न करता सक्षम, मनाने प्रामाणिक आणि उच्च हेतू असलेल्या उमेदवाराला निवडून द्यावे, मला निवडून द्यावे असे मी तमाम जनतेला या माध्यमातून आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.